सोबत माझी गाड घालून दिली आहे. मेंढक साला.
ए पिंडक साला पाठवतो सोडतो तुझ्या खाटाला, म्हणजे पंढरपूरच्या जाणाऱ्या वाटाला.
खाटाला वाटाला.
यस, पंढरपूर ते ऐकून घे.
बरं चल, तुला पैसे किती द्यायचे बोल, मला फिरवायचे.
जमायला मग आपासून चांगलं इंग्लिश बोलत होती राव, मला वाटलं फॉरेन रिटर्न आहे तिथे गाव.
अरे मी कोणी फॉरेन रिटर्न वाली, अमेरिकन वाली नाही, चांगली महाराष्ट्रातीलच आहे.
मग
चांगली सिंगर स्टार आहे, टीव्ही स्टार आहे, डान्सर स्टार आहे, सिरियल स्टार आहे.
अरे वा वा वा, म्हणजे बरेच स्टार आले तुम्हाला.
या
खांद्यावर की मागे, म्हणजे माग.
या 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 या.
हा मग नाचून गाणं पण म्हणतात तिला मॅडम.
अरे तू माझं गाणं काय ऐकतोस?
अरे वा वा,
अरे मी गाणं कोकिळा आहे, गाणं कोकिळा.
अहो तुमची गाणं कोकिळ असेल वा, आम्हाला काय माहिती आणि या प्रेक्षकांना काय माहिती?
गाऊन दाखवते ना.
गाऊन दाखवताय.
हा
अरे वा वा, मी पण काय कमी नाही मॅडम, मी सुद्धा ऑर्केस्ट्रा झंकार मध्ये गायक आणि वादक आहे.
अच्छा, काय सांगताय?
काय ऐकताय?
मग माझ्यासाठी एखादी झलक म्हणून दाखवा ना.
हॅलो दादा, जरा कळ काढ की. काय म्हणला तुम्ही?
माझ्यासाठी एखादी झलक म्हणून दाखवा ना.
अहो झलक म्हणतो, पण माझे एक आट्ट मॅडम, जरा बाईसारखं लाजा.
हा कोणती? ठीक आहे, गाये ना.
हे किती किती करशील लाडी लाडी चाळा, हे किती किती करशील लाडी लाडी चाळा, पडदा लाजचा लाजचा कशाला डोईवर आला, पडदा लाजचा लाजचा कशाला डोईवर आला. माझे
हे काय आहे?
लाडके माझे बोडके नको राहू माझ्या.
इम्रान हाशमी म्हणे आज काय तुझी स्वरात्र आहे वे?
इम्रान हाशमी, इम्रान हाशमी.
आज काय तुझी स्वरात्र आहे काय?
हे सोवा कुठं रात कुठं, गावात वरात काढतील लोक माझी.
ए तुला माझ्याकडे बघून काय वाटतंय रे?
तुमच्याकडं बघून एलिझाबेथ राणी बाजू का पाणी.
हा अरे दुष्काळात जन्मलेल्या हे खानदानी हाड आहे, खानदानी हाड.
हे हाड, हे हाड लॉकडाऊन मध्ये कुठं होत?
कुठं म्हणजे घरात चांगली धाडसाने फिरत होती मी.
काय सांगतेस?
या
त्या लॉकडाऊन मध्ये रोग कुठला आला होता माहिती का?
माहितीये ना.
सांग ना.
औ करोना,
हे आता नाही दिसला महाराजा पुढे वेळ नाही, आचारसंहिता आहे.
औ करोना.
हे
ए पुस्तक रोगाचं नाव सांगते मी.
रोगाचं नाव होय, मला वाटलं ते हे
हा उचलून आपटून खाले. चल कामाचं बोल, कामाचं बोल.
कामात बोलू.
हा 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 यात्रा आहे.
आज या गावात मेंढापूरमध्ये महादेवाची यात्रा आहे. तेव्हा त्या मित्रमंडळाने, आमच्या पाहुण्यांनी सगळ्यांनी ऑर्केस्ट्रा झंकार बीच ठेवलेला आहे.
हा पिस्त. आणि आलेल्या पाहुण्यांचं गाण्यातून विचारायचं, स्वागत करायचं. काय विचारायचं? पाहुणा जेवला काय?